हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी अर्धा किलो गाजरं घेतलेत ही. तर ह्या गाजरांपासून आपल्याला छान अशी रेसिपी करायची आहे मैत्रिणींनो. तर आता मी काय करणार आहे, ही गाजरं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पाहू शकता. तर आता ही ह्याची आपल्याला साल काढून घ्यायची वरची गाजराची. पहिलं मध्ये कट करून घेऊया, कारण गाजर असं मोठं असलं ना तर मध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे साल काढायला आपल्याला सोपं जातं. तर छान अशी आपल्याला ही गाजराची साल वरची काढून घ्यायची बघा मैत्रिणींनो. गाजर खाल्ल्याने चांगलं असतं डोळ्यांना पण आणि शरीराला पण चांगलं असतं. मध्ये आधी ही रेसिपी तुम्ही करीत जावा. सर्व साल मी अशा पद्धतीने बघा काढून घेते. झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा चार वाजता असं सवसांचं पण करू शकता ही रेसिपी, अगदी झटपट होणारी आहे. ते एक गाजराची मी साल तुम्हाला काढून दाखवलेली आहे बघा. ते हे टोक आपल्याला बुडूक काढून घ्यायचे. हे थोडंसं कुठं काय असलं तर ते सुरीच्या साहाय्याने आपल्याला कापून घ्यायचे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी ही दुसरी पण गाजरं साल काढून घेते. नंतर मी तुम्हाला दाखवते. साल जर काढीत बसलं मैत्रिणींनो तर व्हिडिओ खूप मोठा होतो. तर पाहू शकता सर्व गाजराची मी साल काढून घेतलेली आहे आणि सुरीने असं मध्ये कट करून घेतलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता ही गाजरं मी छोट्या किसणीने किसून घेणार आहे मैत्रिणींनो. कसं छोट्या किसणीला धार चांगली आहे, पटापट गाजर किसलं जातं, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा आणि नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक करायला टाईम लागत नाही मैत्रिणींनो.
छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडतं मैत्रिणींनो. आणि खरंच तुम्ही मला सपोर्ट करताय, खरंच खूप छान वाटतं. तर असेच माझे सर्व व्हिडिओ पाहत जा मैत्रिणींनो. तुम्ही छोटे असतात पण छान असतात. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व गाजरं हे मी किसून दाखवते. त्यानंतर मी पाहू शकता इथे सर्व गाजरं मी किसून घेतलेली आहे. आणि का काय काय गाजरं मोठी होती ना मैत्रिणींनो, त्याच्यामधला गाभा ह्यो मी काढून टाकला आहे, कारण तो जर घेतला तर जरा कडसरपणा येतो आपल्या ह्या रेसिपीला. छान असं बघा बारीक किसणीने छान बारीक किसून घेतले. तर आता हे साईडला ठेवूया आपण. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट घेतलेत बघा मी, थोडे काजू घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेत, थोडे मनुके घेतलेले आहेत. इथे गॅस पेटवून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे, कढई आपली गरम झाली ना मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला गावरान तूप टाकून घ्यायचे बघा. आणि जे मी ड्रायफ्रूट घेतले होते थोडेसे ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचेत आणि छान परतून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. जास्त नाही पाप हे करायचे आपल्याला परतायचे, थोडे साधारण परतून घ्यायचेत तुपामध्ये. पाहू शकता अशा पद्धतीने छान मी परतून घेतलेत, तर हे काढून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही असं न करता ड्रायफ्रूटची पावडर करून पण ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण हे आपण असे तुकडे करून टाकतो तर दिसायला पण छान दिसतं मैत्रिणींनो. तर त्याच तुपामध्ये आपल्याला हे गाजर टाकून द्यायचे आणि गाजर आपल्याला छान तुपावर परतून घ्यायचे बघा. गाजरातलं सर्व पाणी असं सोकून एकदम आटलं पाहिजे, एवढं गाजर आपल्याला छान परतून घ्यायचे हे तुपामध्ये. पाणी बिलकुल पण राहिलं नाही पाहिजे गाजराचं. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे गाजर छान परतून घ्यायचे. मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी केली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा.
पाहू शकता पाणी आपलं बऱ्यापैकी गाजरातलं सर्व आटून गेलेलं आहे आणि छान मस्त मोकळं झाले. तर आपण आता ह्याच्यामध्ये काय करायचे, दूध टाकून घेणार आहे मैत्रिणींनो मी. दूध तुम्ही अंदाजे तुमच्या टाकू शकता. कोणाला जरा म्हणजे गाजराचा हलवा थोडा ओलसर पण लागतो आणि एकदम सुका पण लागतो, त्याप्रमाणे तुम्ही इथे दूध टाकू शकता. मी साधारण इथे दीड प कप पाणी टा दूध टाकलेलं आहे बघा. आणि हे छान एकदम मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून झालेले आहे मैत्रिणींनो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या अंदाजे, तुम्हाला जर जास्त गोड खायचा असेल तर तुम्ही एक वाटी पण टाकू शकता किंवा कमी खायचा असेल तर अर्धी वाटी टाका. ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला वेलची पावडर टाकायची बघा एक अर्धा चमचा. आणि सर्व गाजराचा हलवा एकदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो खूप झटकट झटपट होती ही रेसिपी, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. सकाळच्या नाश्त्याला पण केली ना अतिउत्तम, किंवा चार वाजता केली तरी पण खूप छान, खायला खूप छान लागतो ह्यो. नक्की अशा पद्धतीने एकदा करून पहा. तर हे छान आपलं परतून झालेलं आहे पाहू शकता. आणि दूध पण बऱ्यापैकी ह्याच्यातलं आटलेलं आहे. मैत्रिणींनो पूर्ण आपला हलवा तयार झाल्याच्या नंतर आपल्याला एक चमचा परत गावरान तूप ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. गावरान तुपाने कसं खायला खूप छान टेस्ट येते आणि पोटाला पण चांगलं असतं. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्हाला हलव्याची कशी वाटली, गाजराचा हलवा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान छान कमेंट करा करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला नक्कीच सांगा. तर रेसिपी जर आवडली असेल तर खरं सांगते लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा सांगते मैत्रिणींनो. तर पुन्हा भेटू आपण दुसऱ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.